अ, ढगे सर, काय सांगाल, आपल्या ढगेज कोचिंग क्लासेसच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इंग्लिश ग्रामर महागुरू स्पर्धा आपण घेत आहे, कशा पद्धतीने ही स्पर्धा असणार आहे?
सर्वप्रथम मी लातूर जिल्ह्यातील तमाम सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कारण आपली अकॅडमी गेली पंचवीस वर्षापासून हा प्रवास सुरू आहे आणि रौप्य महोत्सव यावर्षी आपण साजरा करतोय. प्रत्येक वर्षी आपण या मार्च महिन्यामध्ये इंग्लिश महागुरू ही व्याकरणावर आधारित शंभर गुणांची एम सी क्यू पॅटर्नवर आधारित परीक्षा आपण घेतो, ज्याचं अभ्यासक्रम सातवी ते दहावी या व्याकरणावर आधारित आहे. आणि या परीक्षेमध्ये <clears throat> पाचवी ते सातवी हा ज्युनियर इंग्लिश महागुरू, आठवी ते दहावी सिनियर इंग्लिश महागुरू अशा दोन टप्प्यामध्ये ही परीक्षा घेतली जाईल. सर, सिनियर महागुरू सकाळी आठ ते दहा नारायणनगर लातूर आणि सायंकाळी चार ते सहामध्ये ज्युनियर इंग्लिश महागुरू ती पण नारायणनगर लातूर अशा ठिकाणी ही परीक्षा आयोजित केली जाणार आहे. अगदी कालपासनं या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांच्या नोंदणी सुरू झालेल्या आहेत. ते अगदी तेवीस मार्चपर्यंत ह्या नोंदणी स्वीकारल्या जातील, कारण तेवीस तारखेलाच ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. रविवारचा दिवस आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना मी आवाहन करतोय, ज्या विद्यार्थ्यांना उद्याच्या भविष्यामध्ये स्पर्धा परीक्षेसारख्या परीक्षांना फेस करायचं आहे, अशा परीक्षेसाठी असणारी प्रश्न कसे असतात, उत्तर कशी दिली पाहिजेत, वेळेचं अचूक नियोजन कसं केलं पाहिजे, याची विद्यार्थ्याची मानसिक तयारी व्हावी यासाठी ही परीक्षा मागच्या दहा वर्षापासून आपण प्रत्येक वर्षी घेतोय आणि याही वर्षी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांच्या नोंदी झालेल्या आहेत. त्यामुळं या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी प्रावीण्यानं पुढे येणार आहेत अशा विद्यार्थ्यांचा सन्मान म्हणून आपण प्रत्येकी एक हजार एक असे तीन बक्षिसं सिनियरमध्ये ठेवलेत प्रथम पक्ष पारितोषिकमध्ये. द्वितीय पारितोषिकमध्ये आपण पाचशे एक असे आपण पाच बक्षीस ठेवलेले आहेत आणि तृतीय पारितोषिकामध्ये आपण एकशे एक असे वीस बक्षिसं ठेवलेली आहेत. उद्देश एकच आहे, विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप मिळावी, आणि मुलांना प्रमोट व्हावं, मुलं मोटिवेट व्हावी यासाठी अशा प्रकारच्या आम्ही परीक्षा घेतो आहे. ज्युनियरमध्ये जर विचारलं तर ज्युनियरमध्ये पण पारितोषिक अशाच प्रकारची ठेवलेली आहेत. प्रथम पारितोषिकामध्ये पाचशे एक रुपयांची पाच बक्षिसं आम्ही ठेवली आहेत. दोनशे एक रुपयांची द्वितीय पारितोषिकामध्ये अशी दहा बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत आणि एकशे एक रुपयांची अशी वीस बक्षिसं आम्ही ठेवलेली आहेत. यामुळं जास्तीत जास्त मुलांनी यामध्ये सहभाग घ्यावं आणि या व्याकरणावरती आधारित होणारी जी परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये चला आपण सामोरे जाऊया या परीक्षेला. अशा प्रकारची ही परीक्षा, त्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांनी आपली नाव नोंदणी करून घ्यावी. खूप खूप धन्यवाद. news नामाचे.
कसं आवाहन कराल सर तुम्ही पालकांना आणि विद्यार्थ्यांना?
हां, नक्कीच. जसं की मला सांगायचं आहे की फक्त डॉक्टर म्हणजे करिअर नाही, इंजिनियर म्हणजे करिअर नाही आहे, तर आपली मुलं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा ही बाहेर आली पाहिजेत, त्यांचं टॅलेंट बाहेर आलं पाहिजे. त्यासाठी या मुलांना लागणारं जे बेस आहे, जे स्टेज आहे ते ढगेज इंग्लिश अकॅडमीच्या माध्यमातून आपण करून दिलेले. म्हणून तरी मागच्या या पंचवीस वर्षामध्ये हजारो विद्यार्थी क्लास वन अधिकारी असतील, क्लास टू असेल, क्लास थ्री असतील, तलाठी, ग्रामसेवक, बँकिंग, प्रत्येक क्षेत्रामध्ये आपला विद्यार्थी आज काम करतोय. कारण मुल आपण जर पाहिलं ना की मुलांचा बाकी इतर विषयामध्ये त्यांचं गुणवत्ता चांगली असते, मार्क पण चांगली पडतात, पण इंग्रजी विषयाचं व्याकरण त्या मुलांचं कच्चं असल्याकारणामुळं मुलांचा हा रेशो म्हणा किंवा त्याचं पॅरामीटर कमी येत होता. पण मागच्या आम्ही बघितलं आहे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा प्रोग्रेस मुलांमध्ये दिसून आलेला आहे. कारण ढगेज इंग्लिश अकॅडमीमध्ये चालणाऱ्या उन्हाळीमध्ये आता आम्ही पंधरा एप्रिलमध्ये जे कोर्स करतोय की ज्यामध्ये व्याकरण आधारित मुलांना आम्ही स्पेशली ट्रेनिंग देतो, ज्यामध्ये मुलं P S I, S T I, banking अशा विविध पदाच्या तयारी करणाऱ्या मुलांसाठी सुद्धा हा कोर्स उपयुक्त ठरणार आहे. खूप खूप धन्यवाद.